म्हणे ते कोण म्हणे आणा म्हणे.
आता आलं लाईव्ह, आता दिसतंय.
ते मग ते बोललंच नाही ते महाराज माय.
ते मग करत बसलं.
अगोदर म्हणे बुवा हे ते ते हे ते सेटर ते मध्ये घ्या.
अरे कसं काय दिसेना रे?
नसता ग्रामपंचायतला द्या.
लाईट चालू आहे.
जनाचे आले पहा बरं.
बोललंच नाही काही.
मग ह्या याला येते पटकन.
पक्ष प्रवेश करायला म्हणे.
हे आले.
आलं हे काय रे?
ही लोक
ते कायच्यात जायचं नाही कायच्यात जायचं.
त्या फॉलो केलेलं आहे का?
हा.
नाही, त्याचा तिथं विषय गलत झाला ना.
कुठे?
त्यानं माघार घेतला त्याचा हो. मग यानं सांगायचं काल तिथं.
आणि इकडे मोठेपणा झाला त्याच्यापुढे काय बोलायची हिंमत थोडी का?
हा, तसं नाही मुन्ना.
इकडं पाय आता तुझ्या सगळं हे केलं हो.
ह्याची झाली समजा.
हो ना मग. ते म्हणले ना, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेतून इथून म्हणजे तू नव्हती का म्हणले?
त्याच्यावर आणलं ते. त्या काय हातात त्याला त्याचा विषय गलत झाला तिथं ते.
आणि ते म्हणता
आणि त्याच्या त्यात ते ग्रामसेवक त्यांना हरामपणा केला.
मया वापस घेतली म्हणे रे. ते म्हणे मया अर्ज वापस घेतला.
वापस पटकन सांगायला 17 वेळेस.
ते काय सांगायचं?
एकदा सांगितलं विषय संपला. आणि ते दोन तीन वेळेस त्यांना विषय काढला तो.
बरोबर लागलं.
हा, एकदा झाला त्याच्यावर समजा बोलू लागला मग त्यांना मग तेच विषय काढला, मग लोक इकडेच कन्फ्युज झाले.
काय नाही माझ्याकडे खाटकट.
त्याला लावलं मग वाट दम्यानं.
काटकर का खाटकर.
दमादमान काय दाखवायला?
ते दमादमान दाखवते.
हो रे.
सगळे दमादमान दाखवलं.
गेलो म्हणून झालं सगळं.
आता रेंज नसती नाही याला वाटतं.
नाही नाही, आता तर फुल रेंज असती.
सोशल मीडियावर व्हिडिओ बुवाला चांगलं बुवा गेला.
मिलिंदला दाखवा बरं. मिलिंदला दाखवा, मिलिंदला. ए मिलिंद, इकडे पाय. मिलिंदला दाखवा की.
काय?
इकडे लाईव्ह मिलिंदला लोक पाहतात जराशे.
मिलिंदला.
एखादी चोरी गिरी लागली तर फायदा आहे.
अरे.
काय रे, मला सांगते एकदा.
काय नाही, इंस्टाग्रामवर.
मी काय करतो का?
नाही, पण मला सांग ना, मी बोलतो मग तसं.
तिकडे दिसते दुसरं काय नाही.
उंगली दिखाओ अपनी उंगली.
हे, याच्यात दुसरं.
हे देखा.
बाबासाहेब.
हे दुसरी देखी.
बाबासाहेब नंबर 2, बाबासाहेब 3.
पाय की रे बिरा दिसायला का नाही माय इकडे पाड बॅ.
दिसाले दिसाले दिसाले.
इकडे पाय की रे.
तीन उंगली.
बाबासाहेब दिसायला तू.
चार. हा, काँग्रेस काँग्रेस पार्टी, काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस बीजेपी.
काँग्रेस.
कमळाचं फुल.
बाण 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 राहील.
बाण कसं जातो?
अबे.
मोर आहे, मोर.
इजोबा बाण.
आपण काय का दे बाण दाखवतो रे. थांब, बाण दाखवतो एक मिनिट.
ए, आता तसं दाखवता येत नाही, आचारसंहिता चालू आहे. आचारसंहिता चालू आहे ना, आचारसंहिता चालू आहे.
हा, ते बरोबर, आचारसंहिता चालू आहे रे. काही दाखवायचं नाही रे.
बंद करा.
बरं, असं इथं थंडीत म्हणा सकाळ बुवा काही सुविधा आहे का? पाय कुठं पैसे भेटले तर.
थंडी वाजायली म्हणा. ते आमचे मिस्त्री म्हणा इथं आरबळ येत नाही तिथं. अक्षयचं चॅनल सबस्क्राईब करणार लागते त्या मोबाईलमध्ये, आयफोन मध्ये. उद्या हा, चार्जिंग लावला, आजच आणले.
तो आयफोन आहे काय? आयफोन.
दोन दोन आणलेत ना, हे एक आणला, पुन्हा त्यांना आयफोन आणलाय.
आयफोन एक आणलाय आता, आज आणलाय.
कोणता मॉडेल कोणता आहे?
15 आहे.
15 आहे का?
उद्या अक्षय खोलून दे आपल्याला ते.
का 16 आहे? हो, फोन पे.
हे काय झालं ते?
चार्जिंग लावला.
कुठे आहे रे?
आजच आणला, त्यामुळे काय मिळत लागेल त्यातला.
हा.
त्याचा मिळत लागेल म्हणून मला.
कशाचा?
हा.
आयफोन?
हा, त्याचा मेळच लागेल.
महिनाभर मिळत लागत नाही.
हा.
त्या महादूचा आहे ना.
हा, ते माधव रे, माधव.
माझं झालंय महाग आहे ते.
त्याच्याहून महागाचा आणलाय हो.
मला मेळच लागेल ते, काय करावं काय नाही माझे. उद्या अक्षय टाकून लागते यार.
फोटो लाईव्ह जायचं रे घबरायचं इंस्टाग्रामवर.
ते अक्षय काचवर का युट्यूबवर का?
नाही रे, आपल्या चॅनलवर येते. चॅनलवर काय म्हणजे?
1000 फॉलोअर असले तरच जाणार.
युट्यूबवर जाणार रे.
युट्यूब आपल्या चॅनलवर.
त्याच्यावर पाहिलं जातं लगेच.
डाउनलोड कसं करायचं? उद्या आयफोन मध्ये मी आयडी खोलतो रे, नंबर एक.
अच्छा, अक्षय राव पण खोलून घे.
अरे, मला मेळच लागेल त्याचा यार.
सगळे सगळे चॅनल आणून देतात ते जे जे पाहायचे ते इंस्टाग्राम.
एखादं चॅनल बनवून द्यावं नवीन एखादं.
हो रे, माझी मस्त व्हिडिओ बनवतो मी. शेतात आता गव्हा फिवाची.
हा, गव्हाचे याचे ज्याचे पाणी देतात.
आबे मुन्ना, मी माळाकडे गेलो सकाळी हो,
2-3 दिवस बनवशील फक्त.
तिचे पिल्ले माय मी दोन चार.
अंगावर ठीक आहे.
नाही रे, ते गाडीच्या मध्ये होते त्या.
लाईव्ह येईल झालं.
लाईव्ह आहे ना.
लागलो त्याच्या मागं हो, पण ते पळून गेले माय.
तेवढं
आर लहान लहान एवढे ते.
अरे मग हो, तर पिल्याच्या नाही, त्या डुकरींनी तीन जर फाडत ती डुकर तरी फाडत नाही.
का तर पळून गेली ती.
आता पिलू चांगलं फाडतंय हो.
सांगरी आलं.
आर पळून गेली ती.
फाडती म्हणून फाडत नाही का?
आर पळून, मी सांगाल का, मी मागं लागलो, पळून गेली ती.
ला पळाली असेल बघा ती, पण जर सहसा डुकरीन पळत नाही.
ट्रेन आणलं.
सकाळ सकाळी गेलतो आम्ही 6 वाजता हो. मग त्याचे पिल्ले ते माग त्या गाडीच्या मधात होते हो.
पिले तिचे हिंडते फिरते गाडीत म्हणून ना, नाही तर डुकरीन फाडते बरं, मजा करत नाही.
पिल्ले असे एवढ्या तिच्या मागं मागं पळाली पर लगेच मागे पिल्ले मागं तिच्या पळाली.
हो. डुकराला तर
ते नाही, मोबाईल लाईव्ह न्यायचं म्हणालो मी.
तो का तो कसं येईल रे?
त्याचं द्या म्हणलो लाईव्ह करून.
तो कसं येईल? त्याला 1000 सबस्क्रायबर पाहिजे.
होईना झालं. अरे.
कमीत कमी.
इन्स्टॉल हे झाले रे मग.
बाईच्या माईकच्या बाईची मांडी फाडली.
तुमची किती येते?
मग अडीचच्या वर गेली.
डुकरानं.
युट्यूबचे.
व्ह्यूज किती?